नमस्कार, मी आज पुन्हा एक नवीन कहाणी घेऊन आलेली आहे, सरोगेट मदरची कहाणी. मी जन्मदात्री आहे, पण मी आई नाही. नाळ तुटल्याची भावना मनात खोलवर होती. नाळेशी भावना जोडून द्यायची नाही हे आम्हाला नऊ महिने शिकवत होतं. पण कुठल्या बाईला हे शक्य होईल का? आयुष्यातला एक अध्याय संपला होता. ही आहे एका सरोगेट मदरची कहाणी. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच मी पुन्हा नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दिवस सरत होते तसं पोट दिसायला लागलं होतं, पण का कोण जाणे मनात आनंद नव्हताच, धाकधूकच जास्त होती. आणि एक दिवस नवऱ्याचा अचानक फोन आलाच. मुलीला खूप बरं नाही आहे आणि तिला मला कुठल्याही परिस्थितीत भेटायचंच आहे म्हणाला. खूप प्रयत्न केला पण नाकारू शकले नाही. शरीरात अनोळखी गर्भ वाढवताना स्वतःच्याच पोटाच्या पोरीला मी दूर लोटत होते, याचं मनात खूप दुःख होतं. तो भेटायला आला आणि मला समोर बघताच त्याला खूप मोठा धक्का बसला. मी नक्की काय काम करते हे त्याला समजलं. मला घरी येऊ नको म्हणाला. नातं तोडण्याची भाषा करू लागला, पण त्याला मुलांच्या भविष्याची जाणीव करून दिली. तेव्हा कुठे नरमाईवर आला. घरात कोणालाच काही सांगणार नाही याची खात्री देऊन निघून गेला. मनावरचं खूप मोठं ओझं हलकं झालं. होय, मीच ती सरोगेट मदर. आज मलाही थोडं बोलायचंय. आता तुम्ही म्हणाल, काय ही बोलायची सुरुवात झाली का? पण कसं आहे ना, मदर डे म्हटलं की सगळीकडे आईबद्दलच्या प्रेमाचा उमाळा येतो. माझ्याही पदरात माझं मूल आहेच की, पण मी एका बालकाची अशी माता आहे ज्याची मी आई नाही आहे. आता हे माझंच वाक्य दोन वेळा ऐका, पुन्हा ऐका आणि विचार करा. आहे मी कोणाच्या तरी जन्मदाते, पण मी त्याची आई नाही आहे. माझ्यासारख्या अनेक जणी आहेत ज्या पैसे मिळावेत म्हणून आपलं गर्भाशय दुसऱ्यासाठी वापरतात. काही वर्षापूर्वीची गोष्ट. गावात राहणारी एक बाई खूप महिन्यांनी दिसली. थकल्यासारखी वाटत होते. कुठल्या आजारपणाचंही कानावर आलं नाही. इतके दिवस कुठे होती म्हणून विचारलं तर उत्तर देईना. तरी पुन्हा पुन्हा खोदून विचारलं.
तेव्हा बोलून झाली. वर्षभर शहरात जाऊन राहिली होती. काम मिळालं होतं म्हणे. पण असं वर्षभराचं कुठं काम असतं का? मी पुन्हा दोन दिवसांनी गेले तिच्या घरी. पाहिलं तर झोपून होती. थोडे दिवस जड काही उचलायचं नाही असं डॉक्टरांनी तिला सांगितलं होतं. अंथरुणाजवळ बरीच औषधं पडली होती. मला आणखी विचारायचं होतं, इतक्यात तिलाच रडू कोसळलं आणि बोलता बोलता तिचा गाऊन छातीजवळ ओला व्हायला लागला. म्हटलं, काय गं हे, तुझी मुलं तर चांगली मोठी आहेत, मग हे असं कसं झालं? आता तिला राहवत नव्हतं. तिनं सगळं सांगायला सुरुवात केली आणि मी स्तब्ध झाले. माझ्याकडे गर्भाशय आहे. आता यात काय नवीन असं वाटेल, पण समाजाला काही महिलांना गर्भाशय नसू शकतं. काहींना अजूनही गर्भधारणा करण्यासाठी ते सक्षम नसतं किंवा तिला काही कारणानं बाळाला जन्म देणं शक्य होणार नसतं. म्हणून आमच्यासारख्यांचा उपयोग होतो. माझ्यासारखं असं काम करणाऱ्या अनेकींची घरची आर्थिक स्थिती खूपच बेताची असते. पण जगण्यासाठी पैसा लागतोच ना, अगदी प्रत्येकाला लागतो. माझ्याही घरची आर्थिक परिस्थिती खूप बेताची होती. पदरात माझे दोन मुलं, नवऱ्याचं हातावरचं पोट, कधी काम मिळायचं कधी नाही. त्यामुळे घरात दरमहा ठराविक रक्कम हातात येईल याची शाश्वती नसायची. मुलाचं शिक्षण, त्यांचं भविष्य या सगळ्यांची तजवीज करायची तर काही गणित जुळत नव्हतं. नवरासुद्धा आता दारू प्यायला लागला होता. हातात पैसे येणं बंद झालं होतं. गावातल्या त्या बाईची मला खूप आठवण झाली. तिला ते काम मिळालं तर मलाही मिळेल का असा विचार केला. पहिल्यांदा माझं मन डोकं शून्य केलं झालं. असं कोणाचं तरी मूल आपल्या पोटात वाढवायचं, आसपास कोणी काही विचारलं तर काय सांगायचं, दिवस कसे गेले, मूल कोणाचं आहे. मला तर हे खूप कठीण वाटत होतं. मी पुन्हा तिच्याकडे गेले. तिने सगळं समजावून सांगितलं. तिच्याकडून नंबर घेऊन सेंटरमध्ये फोन केला. त्यांनी बोलावलं, सगळ्या तपासण्या केल्या आणि मला हे काम करता येईल, त्याचा मोबदला मिळेल असं सांगितलं. पैसे खूप जास्त मिळणार होते. आता प्रश्न घरी काय सांगायचं? मग मीही घरी खोटंच सांगितलं की मला वर्षभरासाठी एक नोकरी मिळाली आहे. पूर्ण वर्षभर मी घरी येऊ शकणार नाही. माझं काम झालं की मी येईन. आधी नवऱ्यानं नकार दिला, पण पैशाचं गणित सांगून मी त्याची समजूत काढली.
माझी जाण्याची तयारी झाली. मुलांना असं एकटं ठेवणं जाऊन मग नको वाटत होतं. कुठल्याही आईला मुलाला असं सोडून जाता येत नाही. पण जे काम करायचं ते त्याच्याच भविष्यासाठी करायचं हे ठरवून आता घरातून बाहेर पडायचं होतं. सगळी तयारी करून सेंटरमध्ये गेले. म्हटलं तर एक टक्का आयुष्यपणाला लावलेलंच. दुसऱ्याचं अनोळखी दाम्पत्यासाठी स्वतःचा गर्भ भाड्याने द्यायचं ठरवलं. पुन्हा एकदा टेस्ट झाल्या आणि प्रक्रिया सुरू झाली. गर्भारपणा माझ्यासाठी नवीन नव्हतं, पण आता माझं शरीर तुझं मूल असं तत्व होतं. दुसऱ्याचं मूल वाढवायचं होतं. स्वतःची दुःख गिळत त्याच्यासाठी आनंदी राहायचं होतं. एखाद्याच्या पदरात मूल घालणं यापेक्षा मोठा आनंद काही नसेल याची जाणीव होती. पण माझी मुलं वाऱ्यावर ठेवून आले होते. मला खूप चांगलं खायला प्यायला मिळत होतं. माझ्या बाळंतपणातही मला कधी असं मिळालं नव्हतं. रोज व्यायाम करून घेतला जात होता. काही दिवसातच माझी तारीख जवळ येऊ लागली. अस्वस्थ वाटू लागलं. मला लेबर रूममध्ये नेलं आणि दार बंद झालं. आज माझ्यासाठी बाहेर वाट बघणारं कोणीच नव्हतं. जे होते ते येणाऱ्या बाळाची वाट बघत होते. त्याच्या स्वागतासाठी आले होते. काही तासांनी एक गोंडस बाळ जन्माला आलं. मला त्याच्याकडे बघून खूप आनंद झाला. पण आठवलं की हे मूल माझं नाही. मी दुसऱ्या कोणासाठी तरी हे काम केलं आहे. त्यामुळे या गोंडस आणि लोभस चेहऱ्यात मला अडकायचं नव्हतं. ज्याला आपण नऊ महिने इतकं जपलं, सांभाळलं, त्याच्याकडे पाठ फिरवणं खूप अवघड जात होतं. काही दिवसातच अंगावरचं दूध थांबण्यासाठी ट्रीटमेंट सुरू झाली. हार्मोन्सची इंजेक्शन, गोळ्या सुरू झाल्या. सेंटरवरच्या काही बायका हे सुद्धा बाहेर विकायच्या आणि त्याचे पैसे घ्यायच्या. आता माझी घरी जायची वेळ आली होती. बाळ दुसऱ्याला देऊन टाकताना हात खूप जड झाले होते, पण त्यांच्या चेहऱ्यावरही तर खूप आनंद होता. न कळत पदरही ओला झाला. हे सगळं कसं लपवायचं हा प्रश्न होता. डॉक्टर, मानसोपचार तज्ज्ञ यांनी मदत केली. नाळ कायमचीच तुटली. तुटल्याची भावना मनात खोलवर होती. नाळेशी भावना जोडून द्यायची नाही हे आम्हाला नऊ महिने सतत शिकवत होतं. पण कुठल्या बाईला हे शक्य होईल का हो?
सध्या तरी माझ्या आयुष्यात एक अध्याय संपला होता. अशीच एका सरोगेट मदरची कथा मी घेऊन आली होती. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच पुन्हा नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे आणि असंच तुम्ही माझ्या चॅनलला प्रतिसाद देत जा. तुमच्या सर्वांचे धन्यवाद.